राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील शेतकरी कुटुंबातील चार वर्षाची वेदिका श्रीकांत ढगे ही घरासमोरील अंगणात खेळत असताना गिन्नी गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक वेदिकावर झडप मारली. हल्ला करून जखमी केले. वेदिकेला नगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं येथील डॉक्टरांनी घोषित केलंय. ही घटना वरवंडी गावचे माजी सरपंच श्रीकांत रावसाहेब ढगे यांच्या वस्तीवर घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की, राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील माजी सरपंच श्रीकांत रावसाहेब ढगे या शेतकरी कुटुंबातील चार वर्षीय मुलगी वेदिका श्रीकांत ढगे सकाळी पावणे आठच्या सुमारास अंगणात खेळत होती. गिन्नी गवतात बिबट्या दबा धरून बसलेला होता. बिबट्यानं अचानक हल्ला केला. यावेळी घरातील सर्वांनीच आरडाओरडा केला. त्यामुळे बिबट्यानं पलायन केलं. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात चार वर्षीय मुलगी गंभीररित्या जखमी झाली. कुटुंबियांनी व आजूबाजूच्या लोकांनी तात्काळ तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेलं. उपचारापूर्वीच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व त्यांचे सहकारी व वन विभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे, वनरक्षक सतीश जाधव गाडेकर आदी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. राहुरी तालुक्यातील कृषी विद्यापीठ, मुळानगर, बाबुळगाव, बारागाव नांदूर आदी भागात मानवी वस्त्यांवर बिबट्यांची वर्दळ वाढलेली आहे. शेजारील राहता श्रीरामपूर तालुक्यात मानवी वस्त्यांवर बिबट्यांची वर्दळ वाढली आहे. वारण वरवंडी सारख्या ठिकाणी बिबट्यांच्या हल्ल्यात बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना घडल्यानं ग्रामीण वरवंडी परिसरात शोककळा पसरली असून या घटनेचे तालुक्यात खळबळ उडाली आहे. तसेच या भागात भीतीचं वातावरण पसरलं आहे. वरवंडी भागात नरभक्षक बिबट्यास पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे. S R B न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी S R B न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.